ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री.बालाजी सोशल फौंडेशनच्या माध्यमातून इचलकरंजीत महाआरोग्य शिबिर, संस्थापक मदन कारंडे यांची माहिती. बालाजी सोशल फाउंडेशन विक्रमनगर इचलकरंजी व Alliance multispeciality hospital Ichalkaranji, General Practitioners Association of Ichalkaranji आणि श्री टेके I care hospital Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजी शहरातील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित केलं होतं.
रविवार दहा मार्च व सोमवार अकरा मार्च रोजी श्री बालाजी माध्यमिक विद्यालय विक्रमनगर इचलकरंजी येथे मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित केलं असल्याची माहिती संस्थापक मदन कारंडे यांनी दिली. सदर शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हृदयविकार, मूत्रविकार, डोळ्यांचे विकार, हाडांचे विकार, स्त्रियांचे विकार, कॅन्सर, लक्षणे तपासणी व गरज पडल्यास मोफत चष्मे आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. सदर शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असे आवाहन श्री कारंडे यांनी यावेळी केलं. यावेळी मदन गोरे, रामदास कोळी, मंगेश कंबुरू, मच्छिंद्र नगारे, विजय बाबर, माधुरी सातपुते, गणेश सावरतकर, प्रकाश माने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.